श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंती नेमकी कधी आहे, शनिवारी की रविवारी, याबद्दल माहिती घेणार आहोत. तसेच दत्त जयंतीनिमित्त श्री गुरुचरित्राचे पारायण कोणी चालू केले असेल किंवा नसेल, या सप्ताहामध्ये आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सनातन धर्मात दत्तात्रेय जयंती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला असे म्हणतात. यंदा दत्त जयंती कधी आहे, पूजाविधी तसेच मुहूर्त, महत्त्व आणि मान्यता जाणून घेऊया. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. असे मानले जाते की जे लोक हे व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तात्रेयांचा आशीर्वाद प्राप्त होतो. गुरुवार हा दिवस दत्तांचा वार मानला जातो. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवार चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल. तसेच रविवार पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. तर कॅलेंडर पाहता यंदा दत्तात्रेय जयंती चौदा डिसेंबर रोजी साजरी होणार असून श्री स्वामी समर्थांच्या कॅलेंडरनुसार पंधरा डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी होणार आहे. उदयतिथीनुसार पंधरा डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी करावी असे सांगितले जात आहे. भगवान दत्तात्रेय हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रेयामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा समावेश आहे. त्यामुळे दत्तामध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीला तीन चेहरे आणि सहा हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रेयांचे चोवीस गुरु होते. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व आहे. भगवान दत्तात्रेयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि सुख समृद्धी लाभते. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करावे, देवघर स्वच्छ करावे. भगवान दत्तात्रेयांची मूर्ती असेल तर मूर्ती घ्यावी किंवा फोटो असेल तर फोटो घ्यावा, चौरंगावर स्थापित करावा. दत्तात्रेयांच्या मूर्तीला गंगाजलाने स्नान घालावे, पांढऱ्या चंदनाचा टिळा लावावा, त्यांना फुलांचे हार, मिठाई इत्यादी अर्पण करावे. जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांनी व्रत कथा अवश्य वाचावी, तसेच शेवटी आरती करावी. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टींचा वापर करू नका. पूजेत झालेल्या चुकांसाठी शेवटी क्षमा प्रार्थना करावी. गरजूंना काहीतरी दान करा. महाराष्ट्रातील सर्व श्री स्वामी समर्थांच्या मठात दत्त जयंतीनिमित्त सात दिवसाचा सप्ताह होतो. यंदा नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत हा सप्ताह असून या दरम्यान भाविकांच्या मोठ्या संख्येत गुरुचरित्र पारायण, प्रहर, माळ जप केले जाते. तर या सप्ताहामध्ये बऱ्याच जणांनी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली असेल किंवा कोणी केली नसेल. काही कारणास्तव म्हणजे जसे की ज्यांची लहान मुले आहेत, मासिक धर्म आहे, विटाळ आहे, सुतक आहे, ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही त्यांनी या सप्ताहामध्ये कोणत्या सेवा कराव्यात याबद्दल आपण माहिती घेऊया. या सप्ताहामध्ये तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे सात, पाच, तीन, एक असे पारायण करू शकतात. सात पारायण कशी करायची तर रोज संपूर्ण स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे, म्हणजे रोज एकवीस अध्याय वाचायचे आहेत, तेव्हा तुमचे एक पारायण पूर्ण होते. असे तुम्ही रोज या सप्ताहामध्ये सात, पाच, तीन, एक अशा प्रकारे पारायण करू शकतात. जर तुम्हाला एक पारायण करायचे असेल तर या सप्ताहामध्ये रोज तीन अध्याय वाचायचे आहेत, म्हणजे सात दिवसांमध्ये एकवीस अध्याय पूर्ण होतील. किंवा तुम्हाला एक दिवसीय पारायण करायचे आहे तर तुम्ही एका दिवसामध्ये संपूर्ण स्वामीचरित्र सारामृत एकवीस अध्यायाचे वाचायचे आहे, म्हणजेच तुमचे एक दिवसीय पारायण पूर्ण होईल. तसेच या सप्ताहामध्ये ज्यांना गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करणे शक्य नसेल त्यांनी रोज श्री गुरुचरित्र ग्रंथाचा चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायचे आहेत. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय हा मेरुमणी मानला जातो. तसेच या सप्ताहामध्ये ज्यांना कोणतीही सेवा करणे शक्य नाही त्यांनी किमान अकरा माळी तरी श्री स्वामी समर्थ या मंत्रात षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. हेही शक्य नसेल तर कमीत कमी तीन माळी तरी जप करायचा आहे या सप्ताह काळामध्ये. तसेच दत्तबावनी या सप्ताहामध्ये वाचायचे आहे. ज्यांना गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करणे शक्य नाही, तसेच चौदावा किंवा अठरावा अध्याय वाचणेही शक्य नाही, त्यांनी एक श्लोकी गुरुचरित्र वाचायचे आहे. एक श्लोकी गुरुचरित्र असे आहे: दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. हे एक श्लोकी गुरुचरित्र आहे, याचेही तुम्ही रोज वाचन करू शकतात. हे एक श्लोकी गुरुचरित्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तसेच ज्यांना श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण सात दिवसीय तीन दिवसीय करायचे असेल तर याचे सात दिवसीय तीन दिवसीय पारायण कसे करावे, तसेच नियम अटी काय आहेत याची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये आहे. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात.
तर या सप्ताहामध्ये दत्त जयंतीनिमित्त या सेवा करायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंती कधी आहे नेमकी याबद्दल माहिती घेतलेली आहे. तसेच या सप्ताहामध्ये कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दलही माहिती घेतलेली आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.